सर, पोलीस स्टेशन अंतर्गत आज अनंत चतुर्थी दिवशी निमित्त 154 सार्वजनिक मंडळाचे विसर्जन असून त्यापैकी अद्यापर्यंत एक 48 मंडळाचे विसर्जन झालेले आहे. जागेवर तसेच विसर्जन होऊन झालेले आहे. तरी आमच्या यामध्ये ससाने नगर, काळेपडळ या एरियामध्ये सर्वात जास्त सार्वजनिक गणेशोत्सवाचे सलग मिरवणूक निघत असते. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण एक PI, 14 PSI, API आणि 96 कर्मचारी असे आम्ही बंदोबस्त नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे गणेश मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन ध्वनी प्रदूषणाचे कोणतेही उल्लंघन होणार नाही. त्याचप्रमाणे बीम लाईट आणि कुठलेही शार्पी लाईट याचं कुठलंही उल्लंघन होणार नाही, कारण त्याला पूर्ण प्रशासनाने बंदी असल्यामुळं तसे जर जर उल्लंघन केलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी संबंधाने लेखी समज देण्यात आलेली आहे. डेसिबल मशीनचे तीन टीम नेमलेले आहेत हद्दीमध्ये. आम्ही मंडळ इथं सुरू होताच आम्ही ते टीम मागून घेऊन त्याप्रमाणे आमचे मेजरमेंट घेण्याचं काम करू.